नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लोकसभेमध्ये आमचे 4 खासदार होते. त्यानंतर आम्ही लोकसभेमध्ये 9 खासदार निवडून आणले. विधानसभेमध्ये आमचे 14 आमदार होते, आता आम्ही 21 आमदार निवडून आणले आहेत. मुंबईमध्ये मराठी माणसानं आणि मुंबईमधले मराठी आमदार चांगल्या प्रकारे निवडून आले आहेत. मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा एकदा भगवा फडकणार हे सिद्ध झालं आहे. मराठी माणसाची बाळासाहेब ठाकरे यांनी मूठ बांधली मुंबईमध्ये, ती अजून तशीच्या तशी टिकलेली आहे. उद्धव साहेबांनी बांधली शिवसैनिकांच्या जोरावरती मुंबईमध्ये आज आमचे शिलेदार 10हून अधिक निवडून आले आहेत. त्यांचे सर्वांचे अभिनंदन, धन्यवाद. आपल्याला भविष्यामध्ये काय केलं पाहिजे, माझं असं एक शिवसैनिक म्हणून असं विचार आहे की उद्धव साहेबांनी स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या पायावरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा असो, लोकसभा असो, महानगरपालिका असो, आपली लढली पाहिजे. शिवसैनिकांना बल द्यायला पाहिजे, शिवसैनिकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, शिवसैनिकांना ताकद दिली पाहिजे. शिवसैनिक गेली अनेक वर्षापासून हे प्रामाणिक काम करत आहेत. मी देखील, आमचे वडील, आम्ही गेले 40 वर्षापासून आम्ही मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, ठाकरे घराण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या बाजून, उद्धव साहेबांच्या बाजून, बाळासाहेबांच्या बाजून आम्ही उभे राहिलो, यापुढे देखील राहणार आहोत. परंतु शिवसैनिकाला आता मजबूत करण्याची कालाची गरज आहे. शिवसैनिक टिकला तर आज मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे टिकेल. म्हणून जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्यांना मजबूत करणं, त्यांना पाठबळ देणं, त्यांना शक्ती देणं हेच आज शिवसैनिकांनी विचार करण्याची गरज आहे. शिवसैनिक तसंच आहे, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारली नाही अजून. तो शिवसेनेसाठी, महाराष्ट्रासाठी झटपट असतो, झटत असतो, परंतु तो गरीब तो गरीबच राहिला, तो सामान्य तो सामान्यच राहिला, त्याची प्रगती झाली नाही. याकडे देखील उद्धव साहेब आणि शिवसेना संघटनेनं विचार करण्याची कालाची गरज आहे. शिवसैनिक मोठा झाला पाहिजे, निष्ठावंत आहे तो, 40-50 वर्षे शिवसेनेशी निष्ठावंत आहे, शिवसेनेच्या स्थापनेपासून निष्ठावंत आहे, त्याचं भलं झालं पाहिजे, तो पुढे गेला पाहिजे, तो मजबूत झाला पाहिजे. यासाठी शिवसेना संघटनेने उद्धव साहेबांनी हा विचार केला पाहिजे आणि निष्ठावंतांना उमेदवारी दिली पाहिजे. महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरसेवक असो, आमदारकी खासदारकी निष्ठावंताला आणि उमेदवारी दिली पाहिजे. स्वबळावरती लढलं पाहिजे, स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या पायावरती लढलं पाहिजे. कोणाची आघाडी युती करायची गरज नाही आहे, कारण हे लोकांनी काम केलेलं नाही आपलं. काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांनी आपलं काम केलं नाही आहे. हे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून आज आपले 21 चेहरे शिल्लेदार निवडून आले की याच्यापेक्षा स्वबळावर जर आज आपण लढलो असतो ही विधानसभेची निवडणूक, तर आपले 50 50 प्लस झालो असतो आमदार आपण, 50. हे देखील उद्धव साहेबांनी आणि शिवसैनिकांनी आणि नेत्यांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. काँग्रेस राष्ट्रवादीवाले नाना पटोले काही काम करत नाही आहेत यांनी, आणि त्या सुशील कुमार शिंदे यांच्या मुलीने देखील आपल्याला फसवलं आहे, त्याने अपक्षाला पाठिंबा दिला आहे, हे देखील तिला आपण निवडून आणलं, तिला सपोर्ट केलं, खासदार बनवलं, त्यांनी आपल्या पार्टीत खंजीर खुपसला. यापुढे आपण स्वबलावरती लढलं पाहिजे, काँग्रेस राष्ट्रवादीच्या पासून दूर गेलं पाहिजे, त्यांना दूर केलं पाहिजे आणि गर्व से कहो हिंदू है हा नारा दिला पाहिजे. माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनीनो आणि मातानो, ही घोषणा पुन्हा आली पाहिजे आणि पुन्हा ह्या महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकला पाहिजे. हा पराभव का झाला असेल असा एक माझा अंदाज आहे. मी EVMवरती एवढा दोष देत नाही आहे, परंतु हे बहीण लाडली योजना, गर्व से कहो हिंदू है, बटेंगे कटेंगे आणि लाडली बहीण हा मोठा 2.5 करोड महिलांना पैसे भेटले आहेत, ॲडव्हान्समध्ये भेटले आहेत, हा देखील पराभव आहे. आणि हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याची कालाची गरज आहे. आणि केंद्रामध्ये ज्याचा सरकार असतं तो निधी देतो, हे पण लोकांच्या, सुशिक्षित लोकांच्या लक्षात आलं असेल, त्यामुळे एक विजय झाला आहे. असे 4-5 कारणं आहेत त्यांचा विजय झाला आहे. आणि आपण EVMचा दोष देऊन बसायचं हे चुकीचं आहे, कारण की त्यांनी लोकसभेला महाराष्ट्रात पराभव केला, पण त्यांनी नियोजन केला बहीण लाडलीची, अनेक योजना दिल्या आणि अशा प्रकारे चांगलं काम केलं त्यांनी. तसंच आपला पराभव झाला नाही, हा आपला विजय आहे. जेवढा मोठा पराभव होतो तेवढा मोठा विजय हा आपला होणारच आहे, हे देखील सिद्ध झालं आहे. आज स्वतःच्या हक्काचे 21 शिलेदार आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे वाघ निवडून आले, हा देखील मोठा विजय आहे, हे देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. प्रकाश आंबेडकर, राज ठाकरे, बच्चू कडू, जितेंद्र ठाकूर यांचा बराबर पराभव केला आहे BJPने, यांना पण देखील धडा शिकवला आहे. एकही त्यांचा आमदार निवडून नाही आला आहे, एकही आमदार. राज ठाकरे काय बोलत होते, माझ्याशिवाय ह्या महाराष्ट्रामध्ये सत्ता माझ्याशिवाय कोणी बनवू शकत नाही. बच्चू कडू बोलत होते, माझ्याशिवाय महाराष्ट्रात सत्ता कोण बनवू शकत नाही. जितेंद्र ठाकूर त्यांना संपवलं. असं ह्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रकाश आंबेडकर बोलत होते, माझ्याशिवाय ह्या महाराष्ट्रामध्ये सत्ता कोण बनवू शकत नाही, पण त्यांचा भोपला झाला आहे 0, म्हणजे त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही. हे देखील आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं समजून घेण्याचं काम आहे. इथे बसून बसून विनोद तावडेने त्यांना संपवलं. जितेंद्र ठाकूर यांना हॉटेलमध्ये बसून संपवलं. पूर्ण राजनीती, पूर्ण प्लॅनिंग केला त्यांनी, नियोजन व्यवस्थित केला, बरोबर केला आणि तो नियोजन त्यांचा सक्सेस झाला. आणि हे ते आमचे उमेदवार पाडण्या पाडण्यामध्ये व्यस्त झाले. इथे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित केला नाही, हा देखील मोठा फटका पडला आहे. मी एवढीच विनंती करतो शिवसैनिकांच्या वतीनं उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना आणि नेत्यांना की आपण भविष्यामध्ये स्वबलावरती लढा आणि महाराष्ट्राच्या हितासाठी स्वबलावरती लढा आणि आपले नगरसेवक, आमदार, खासदार स्वबलावरती उमेदवारी द्या आणि निष्ठावंतांना जपा, निष्ठावंतांना आर्थिक मदत करा आणि निष्ठावंतांच्या पाठीशी उभे राहा, तरच आपण टिकणार आहात आणि भविष्यात आपली संघटना टिकणार आहे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.